Audio Jungle. Audio Jungle.
श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी गांधी मेमोरियल हॉल, माणगाव येथे स्कूलच्या संस्थापिका श्रीमती बिजागश्री उर्फ हेगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केले होते. सदर वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन नरसू पाटील, विश्वस्त अपेक्षा रॉय, माणगाव नगरसेवक सचिन बोंबले, श्रीमती रमणी रॉय, श्रद्धा इंग्लिश स्कूल विश्वस्त पद्मावती पाटील, सोनाली पाटील, chief investigation officer Ramjit Gupta, auditor Sandeep Jadhav, Atul Jadhav, CEO R. K. Mhatre sir, Tata विद्यालय मुख्याध्यापिका काव्या अडित, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24चे रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे, अनिल आंबवले सर, पत्रकार भूषण सिसोदे, उर्मिला प्रशांत साबळे, अजय कतूर सर, उत्तेखोल केंद्र प्रमुख शंकर शिंदे, रोनक शेट्टी, अबीर शेट्टी या मान्यवरांच्या शुभहस्ते दीप प्रज्वलन करून व माणगाव नगरसेवक सचिन बोंबले यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सदर स्नेहसंमेलन कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचे स्कूलतर्फे शाल व श्रीफळ अर्पण करून सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. तसेच श्रद्धा इंग्लिश स्कूलच्या कला गुणकौशल्यपूर्ण विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. स्कूलच्या संस्थापिका बिजागश्री रॉय मॅडम यांनी आपल्या प्रस्ताविकापर मनोगत व्यक्त करून उपस्थित मान्यवरांचे व पालकवर्ग, विद्यार्थ्यांचे मनोभावे शब्दसुमनांनी स्वागत केले. माणगाव शहरात शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणारे स्कूल म्हणजे श्रद्धा इंग्लिश स्कूल. या स्कूलचे विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आहेत. दरवर्षी 10वीचा निकाल या स्कूलचा 100% लागत असतो. हेगडे मॅडमच्या मार्गदर्शनाखाली या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षेत्रात गरुड झेप घेतली आहे. माणगाव शहरातच नाही तर रायगड जिल्ह्यात सुद्धा हे स्कूल नामांकित झाले आहे. या स्कूलच्या संस्थापिका हेगडे मॅडम व सर्व शिक्षक यांना हे सर्व श्रेय जात आहे, असे शब्दसुमनांनी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून पुढील शैक्षणिक क्षेत्राकरिता मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. सदर वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांनी आपली नेत्रदीपक अदाकारी प्रदर्शित करून सर्व उपस्थितांचे मनमोहित केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश गमरे सर यांनी केले. शेवटी स्कूलच्या व्यवस्थापिका सुवर्णा जाधव मॅडम व कर्मचारी वृंद यांनी उपस्थित मान्यवरांचे, पालकवर्ग व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे.